श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आता लवकरच कृष्ण जन्माष्टमी हा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप पवित्र मानले जाते. तसेच इतर महिन्यांच्या तुलनेत या महिन्यामध्ये बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी आणि रक्षाबंधन आणि त्यानंतर येते कृष्ण जन्माष्टमीचा हा सण. तर बघा, हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्व मानले जाते, कारण या दिवशी श्री विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. त्यामुळेच श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. यंदा सव्वीस ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाणार आहे. तसंच या दिवशी योगायोगाने चौथा श्रावणातील सोमवार देखील आहे. तर बघा, कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचे शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजून एक मिनिटांपासून ते बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. या चव्वेचाळीस मिनिटांच्या कालावधीतच आपल्याला कृष्ण जन्माष्टमी हा सण साजरा करायचा आहे. तर बघा, या काळात अनेक मंदिरामध्ये किंवा घरांमध्ये कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. सर्वात आधी श्रीकृष्णांच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालावा, त्यानंतर जलाभिषेक घालावा. अभिषेक करता करताना कृष्णाच्या मंत्राचा जप केला जातो. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला मंत्र एखादा येत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर बघा, जलाभिषेक झाल्यानंतर आपल्याला त्यांना पाळण्यात ठेवायचे आहे. सुंदर वस्त्र अलंकार घालून त्यांना सजवायचे आहे. त्यांना गंध, पुष्प, अक्षदा, अत्तर, धूप, दीप दाखवायचे आहे. आणि त्यानंतर बघा, कृष् श्री कृष्णांना पाळण्यात घालून त्यांचे भजन कीर्तन करायचे आहे. त्यांना पाळणा म्हणायचा आहे. आरती करून त्यांच्या स्तोत्र आणि मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बघा, त्यांना सर्वात आवड आवडणाऱ्या वस्तूंचा त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यामध्ये तूप, लोणी आणि साखर अवश्य असावी. त्याचबरोबर बघा, या दिवशी कृष्ण जन्माष्टमीचा हा उपवास केल्याने आणि त्यांची विधिवत पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. त्याचबरोबर बघा, त्या व्यक्तीला ऐश्वर्याची प्राप्ती देखील होते असे म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, कृष्ण जन्माष्टमीचा हा उपवास केल्याने त्या व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते असे सुद्धा म्हणतात. म्हणूनच हा कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये जर बाळकृष्णांच्या या प्रभावशाली सेवा झाल्या तर आपल्या घरातील सर्व दरिद्रता बाहेर जाते. आपल्या घरातील जी अशांती आहे किंवा आपल्या घरामध्ये जी सुख समृद्धी किंवा ज्या पैशाच्या अडचणी असतील त्यासाठी सुद्धा आपल्याला हा उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर बघा, या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही आपल्याला वस्तू देखील आणायच्या आहेत. या घरामध्ये वस्तू आणल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व पैशाबाबतीतील सर्व अडचणी दूर होतात. त्याचबरोबर बघा बाळगोपाळांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो. तर बघा बासरी आणि मोरपीस या दिवशी जर आपल्या घरामध्ये आणला तर बाळकृष्णाचा साक्षात आपल्या घरामध्ये अवतार होतो आणि बाळकृष्ण आपल्यावर प्रसन्न होतात असे सुद्धा म्हटले जाते. त्याचबरोबर बघा या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये आपण लोणी आणि साखर आणले आणि त्याचबरोबर बघा या दिवशी जर त्यांना भोग लावला तर बाळकृष्णांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो. तसेच बघा ज्या दाम्पत्यांना पुत्रप्राप्ती किंवा अपत्यप्राप्ती झालेली नाही अशा लोकांनी या बाळकृष्ण जन्माष्टमीचे व्रत अवश्य करावे आणि आपल्या घरामध्ये बाळकृष्णांची विधिवत पूजा करावी, त्यांना लोणी आणि साखर त्यांना अर्पण करावे. त्याचबरोबर बघा चार किंवा पाच वर्षाच्या मुलाला आपल्याला बाळकृष्णासारखे सजवायचे आहे, त्यांना बाळकृष्ण म्हणून त्यांची पूजा करायची आहे, त्यांना नवे वस्त्र अर्पण करायचे आहेत, त्यांना आपल्याला बाळकृष्णासारखे सजवायचे आहे, त्यांना तूप लोणी साखर आपल्याला खायला द्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे जर आपल्या घरामध्ये हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला अपत्यप्राप्ती होऊ शकतो आणि आपल्या बा आपल्यावर बाळकृष्णांची सुद्धा कृपाशीर्वाद राहू शकतो. त्याचबरोबर बघा या दिवशी आपल्याला गाय आणि वासराची मूर्ती आपल्या घरी आणायची आहे. तर बघा गाय आणि वासरू हे वात्सल्याचे प्रतीक आहे आणि बघा बाळकृष्णाला गाय आणि वासरांचा अधिक लळा होता. यासाठी आपल्यावर बाळकृष्णाची कृपा व्हावी, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी, आपल्या घरामध्ये भगवान विष्णू यांचा कृपाशीर्वाद राहावा यासाठी सुद्धा आपल्याला गाय आणि वासराची मूर्ती घरी आणायची आहे. आणि त्याचबरोबर बघा या दिवशी आपल्याला गाय आणि वासराची सेवा करणे सुद्धा शक्य झाले तर या दिवशी आपल्याला गाय आणि वासराची सेवा करायची आहे, त्यांना हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. या दिवशी अशा प्रकारे जर आपण गायीची पूजा केली, त्यांची जर सेवा केली तर आपल्यावर भगवान विष्णू यांचा कृपाशीर्वाद राहतो आणि साक्षात बाळकृष्णांचा सुद्धा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो. आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा या दिवशी बाळकृष्णांची अत्यंत प्रभावशाली सेवा म्हणजे आपल्याला बाळकृष्णांना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. तर बघा आपल्या घरामध्ये जर ही अत्यंत प्रभावशाली सेवा झाली तर साक्षात भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो. आणि त्याचबरोबर बघा आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतील किंवा ज्या काही समस्या असतील त्यासुद्धा दूर होतात. आपल्या घरामध्ये जर सुख समृद्धी ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी असे आपल्याला वाटत असेल तर या बाळकृष्णांच्या जन्माष्टमी दिवशी आपल्याला सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिल्याप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये या दिवशी सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर बघा या व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.